हेलो एवरीबॉडी, क्या हालचाल, कैसे प्यारे प्यारे दोस्तों? I hope आप मस्त होंगे, मजे में होंगे, क्योंकि कैप राउंड टू के यहां पर कॉलेजेस अलॉट हो चुके हैं। यस यस, देखो यार दोस्तों, हमें बहुत आ, अलग लगता है क्योंकि हम हर एक वीडियो में रूल्स के बारे में चिल्ला चिल्ला करके बताते हैं। मुझे सुबह से करीब करीब सौ से ज्यादा मैसेजेस और पचास से ज्यादा कॉल्स आए और बोला कि सर हमारे पास जो कैप राउंड वन का जो कॉलेज मिला था वो कैप राउंड टू में फ्रीज हो गया, क्योंकि हमने उसी को पहले तीन कैप में ही, मतलब तीन प्रेफरेंस में लिखा था। हमने पहला वाला कॉलेज लिखा, दूसरा वाला लिखा और तीसरा वाला कॉलेज ही नहीं डाला था, तो वो ऑटो फ्रीज हो गया क्योंकि वो अपने आप कॉलेज आ गया। हम इतना चिल्ला चिल्ला करके हर वीडियो में बताते हैं, आप नहीं सुनते हो। यस, तो कृपया करके वीडियो को बहुत जरा ध्यान से देखिए और अपने सारे दोस्तों के साथ जरूर शेयर करना जो अभी भी एडमिशन नहीं मिला है और जिनको बेटरमेंट करना है, जिनको फ्रीज करना है, और छोटी छोटी गलती से आपको चार साल बर्बाद हो सकते हैं, इसलिए याद रखना, बहुत अच्छे तरीके से वीडियो देखना है। कैप राउंड टू का रिजल्ट आ चुका है। अब देखो, जिनका ऑटो फ्रीज हो चुका है उनको वो एडमिशन लेना ही लेना है। अगर आप एडमिशन नहीं लोगे तो यहां पर वो बर्बाद हो जाएगा, आप कैप राउंड से बाहर हो जाओगे, हो ना, और आपको कॉलेज भी यहां पर नहीं अलॉट हो जाएगा। इसलिए जो ऑटो फ्रीज कॉलेज हो चुका है वहां पर जाना है और एडमिशन लेना है। अब जिनको बेटरमेंट के लिए जाना है, याद रखो उन्होंने उनके लिए एक बहुत अच्छी न्यूज है, बेटरमेंट के लिए जिन्हें जाना है और जिन्हें लो परसेंटाइल है उनके लिए भी बहुत अच्छी खबर है। वो क्या खबर है कि जिन कॉलेजेस के ऊपर सरकार ने बंदी लगाई थी, जिन कॉलेजेस के ऊपर सरकार ने बंदी लगाई थी, ऐसे नवासी कॉलेजेस थे, उन कॉलेजेस के अंदर से अड़तीस कॉलेज के ऊपर की बंदी हटाई गई है। जब आपने पीसीआई का वो ये देखा होगा, पीसीआई ची ती कॉपी बघितली असेल, त्यावेळेला काही काही कॉलेजेस असे होते ज्या कॉलेजमध्ये फायर एक्सटिंग्विशर नसल्यामुळं त्या कॉलेजवर बंदी आणण्यात होती, किंवा फिल्टर पाणी नसल्यामुळं बंदी आणण्यात आली होती, बरोबर आहे, किंवा सेक्युरिटी नसल्यामुळे बंदी आणण्यात आली होती. अशा सगळ्या कॉलेजेसनी त्यांच्या ज्या निकषांची पूर्तता केलेली आहे आणि म्हणून त्या सगळ्या कॉलेजना परत एकदा कॅप राऊंड थ्री मध्ये पार्टिसिपेट करण्याचा सल्ला दिलेला आहे. तर कॅप राऊंड टू मध्ये सुद्धा जर तुम्ही ते कॉलेज टाकलेले असतील तर तुम्हाला ते कॉलेज भेटण्याचे चान्सेस आहेत, ते भेटले सुद्धा असतील. आणि कॅप राऊंड तीन मध्ये अजून सुद्धा सीट इन्क्रीज होण्याच्या चान्सेस आहेत. येस, सो ज्यांना बेटरमेंट करायचं आहे, ज्यांच्याकडे बेटरमेंटचं ऑप्शन शिल्लक आहे, त्यांच्यासाठी ही खूप महत्वाची बातमी आहे आणि एकदम गुड न्यूज आहे आज ही त्यांच्यासाठी.
सो या गोष्टींना जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्हाला जर बेटरमेंट करायचं असेल तर तो बेटरमेंट करायचं असेल तर परत एकदा काळजीपूर्वक कॅप राऊंड थ्री साठी पार्टिसिपेट करा. आणि जर तुम्हाला कॉलेज हवं असेल तर फ्रीज करा. अजून दोन दिवस आपल्याकडे आहेत आणि दोन दिवसामध्ये जाऊन आपल्याला कॉलेजमध्ये ऍडमिशन घ्यायचं आहे. आणि जर काही अडचणी असतील, बरं सपोज तुम्हाला त्या कॉलेजबद्दल माहिती घ्यायची आहे तर कॉमेंट करा की ते कॉलेज कसं आहे, हे ना, त्या कॉलेजचं नाव लिहा, मी त्याच्यावर कॉमेंट करेल. आणि सोबतच आज आपण लाईव्ह सुद्धा येणार आहोत संध्याकाळी. संध्याकाळी ज्यावेळेला आपण लाईव्ह येऊ त्यावेळेला मी तुमच्याशी चर्चा करेल की कोणतं कॉलेज छान आहे, कोणतं कॉलेज कसं आहे, मॉडरेट आहे, है ना, आपण तिथे ऍडमिशन घेतलं पाहिजे का नाही, तिथल्या फॅकल्टीज कशा आहेत, है ना, तिथली इमारत कशी आहे, तिथल्या प्लेसमेंट्स कशा आहेत, है ना, इमारतीची तर आपल्याला काही नाही पण तिथला कॅम्पस कसा आहे, या सगळ्या गोष्टींचा खूप अभाव पूर्ण चार वर्षामध्ये जाणवतो आपल्याला, बरोबर आहे. त्याच्यामुळे त्या सगळ्या गोष्टींची आज आपण संध्याकाळी उहापोह करणार आहोत, चर्चा करणार आहोत. मात्र याच्या आधी तुम्हाला सांगायचं आहे, ही जी गोष्ट होती, ही जी बातमी होती, औषध निर्माण महाविद्यालयाच्या अडतीस महाविद्यालयाची प्रवेश बंदी उठवलेली आहे आणि त्याचा फायदा नक्कीच विद्यार्थ्यांना होणार आहे. आणि या वेळेला कट ऑफ सुद्धा खाली येण्याचे चान्सेस आहेत. सो तुम्ही जर बेटरमेंट करण्याचा जर निर्णय घेणार असाल तर ही तुमच्यासाठी एकदम एकदम गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे. मात्र विचारपूर्वक ना बेटरमेंट करा, कारण इथून पुढे म्हणजे ट्वेंटी पर्सेंट चान्स असतात, मात्र याच्यामुळे जास्तीत जास्त पाच पर्सेंट चान्सेस हे आपल्याला वाढलेले आहेत, है ना. सो थोडासा फायदा झालेला आहे. मात्र जर हे कॉलेजेस तुमचं छान असेल तर मला वाटतंय बेटरमेंट करण्याकडे जाऊ नका, कारण कॅप राऊंड थ्री मध्ये पुन्हा एकदा कॉलेज बेस्ट कॉलेज मिळण्याचे चान्सेस थोडेसे कमी होताना दिसतात. कारण जर यांच्यावर बंदी घातली होती याचा अर्थ हे कॉलेजेस थोडी छान असणार आहेत, बरोबर आहे. कुठे ना कुठे या कॉलेजमध्ये कमतरता असणारच आहे, बरोबर आहे. येस, सो तुम्ही काय करणार आहात, बेटरमेंट करणार आहात, फ्रीज करणार आहात की ऑटो फ्रीज झालंय, मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि हो, लक्षात ठेवा, लवकरच आपले दहा हजार सबस्क्रायबर करायचे आहेत. येस, तुमच्यासाठी आपण खूप मेहनत केलेली आहे. सो एकदा पटापट तुमच्या सगळ्या ज्युनियर्स मित्रांना शेअर करा आणि त्यांना सांगा जर तुम्हाला फार्मसी करायचं आहे, इंजिनिअरिंग करायचं आहे, इलेव्हन्थमध्ये आहात, ट्वेल्थमध्ये आहात, तर या चॅनलला सबस्क्राईब करून जा, कारण हे चॅनल महाराष्ट्रातलं सगळ्यात पहिल्यांदा अपडेट देणारं चॅनल आहे आणि तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. येस, सो त्यांना शेअर करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. All the best.